जय शिवराय मित्रांनो, मी rohit bare तुमचं नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण निघालो आहोत, गावी निघालो आहोत. आज चैतावलीची पार्टी आहे. चला तर आपण बघूया काय काय गमती जमती घडतात त्या. चला तर सुरू करूया व्हिडिओला. निघाल्यात जेवण करायला, तुम्ही बघू शकता या पार्टीमध्ये या काकांचं खूप मोठं योगदान आहे.
अशी आहे ना, अशी ठेचायची आणि हिला ना आणि अशी काढायची, अशी आहे ना ती
हा ठेचायची म्हणजे पटकन सोलाची नाही, नुसतं असे दोन टोका काढ.
हो. अशी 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 आहे ना, टोका काढलीस ना
हा नाही, तुम्ही तसंच करते मी.
कसं हे
नाही तुला सांग,
काकी या डोक्यावरती कांदा का ठेवलायस?
डोळ्यातलं पाणी येतं म्हणून.
असं काय?
डोक्यावरती हात ठेवल्यावर डोळ्यातून पाणी येत नाही.
Okay okay okay.
शिकून घ्या.
तुझी नाटकं बंद केली, मटणा बिटणाची video दाखवून.
हा बघा इकडे बघ, इकडे बघ बारक्या, इकडे बघ काय तो बोलतोस ते.
हत्यार पाहिजे, हत्यार घेऊन ये.
हे बघा, हे आमचे आचार्य आता आलेले आहेत.
माझी गरज नको.
इकडे बघ, इकडे बघ जरा रे, इकडे बघ. काय फोडा करशील तिथं बारीक करा व्यवस्थित. तयारी सुरू झालेली आहे जेवण करण्याची.
कधी जेवण बनवणार आहात तुम्ही?
करतील कधी कधी परवासारखं खातील बारा.
हा, घे, फोटो घे.
काय घ्यायचं आहे?
मोबाईल ना असं मध्ये चुलीत टाकीन भातात, लक्षात ठेव मग ते. भातात.
भातात.
पन्या पेटव, चूल पेटव.
काय पाण्याचे पाण्याचे मला मला सांगितलं इथं अजिबात येणार नाही तुम्हाला.
तू येऊच नको पुढच्या वर्षी जत्रेलाच येऊ नकोस.
म्हणजे मी तर येत नाही, मी तर निघालो.
दुबईला कुठे? दुबईला ना.
अरे ह्याला खाय.
भातासाठी गरम पाणी करायला ठेवण्यात आलेलं आहे आता.
घे, घे.
नाही नाही नाही, दुसरं काय नाही. मिक्सरमध्ये आहे, थांब बघतो. हा मिक्सरमध्ये आहे, पाहून मिक्सर आहे.
बोला काहीतरी. हा असं चॅटिंग करत बसले बघा. हा. एका साईडला भात तयार होत आहे आणि एका साईडला मटण तयार होत आहे, पाहू शकता तुम्ही. कोणाची तयारी झालेली आहे तिकडे. आणि आता काकी पुरी करायला बसलेली आहे. बघा कशा पुऱ्या करायला बसल्या तिकडे.
येतोय का त्या इकडे तरी आहे.
मग पुऱ्या कशा काढताय? कसं कप दे ना, चहा पेलीस?
कसं देव?
अशा प्रकारे आपलं जेवण तयार झालेलं आहे. आता आपण जेवायला बसूया, चला.
ही इकडे दे.
एकच घेतलीस ना?
ती ए ह्याला वाढता येणार नाही. सागर दा, हे सागर दा, वाढता येणार नाही.
हा कसा टोप घेऊन बसलाय बघा. मांडे इकडे बघ मांडे. हा कसा लिंबू वाढतोय बघा. सुंदर असा जेवणाचा बेत झालेला आहे. चला आता आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया.